Hello, good morning, welcome to my vlog. Guys, या नाश्ता करायला आज मम्मीने बनवले डोसे आणि बटाट्याची चटणी. हा सीन आहे रात्रीचा.
वळून पडून जाईल ना.
आम्हाला जयेश दादाने ऑफर दिली होती की कान्हाचा आपण वारकरी शूट करूया, त्यामुळे आम्ही कोलॅब करणार होतो.
अरे बापरे बापरे, कानू नीट करा, पुढून नीट करा, पुढून ते वळून गेलं तर.
त्यामुळे कान्हाला त्याच्या पप्पांनी रात्रीच ड्रेस आणला होता. आम्हाला एक्साइटमेंट होती कान्हा कसा दिसतो वारकरी ड्रेसमध्ये, त्यामुळे आम्ही त्याला रात्री घालून बघितला, मापात येतोय की नाही बघण्यासाठी.
विशूला पण यायचं का शूट करायला? अ बापडे कानू,
कान्हा खूप क्यूट दिसत होता वारकरी ड्रेसमध्ये.
इकले कानू, इकले इकले कानू, कानू इकले, इकडे बघ. ए ए ए तिथे बाप्पा बाप्पा. तुम्हाला फोन पा कसा उतरला, जोरात पडूनच गेला डायरेक्ट. चल इके, चल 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 चल, आ चल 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 ना चल. बरोबर लागला का टिळा? हा
आता आमचा कानू रेडी झालाय आणि आम्ही निघालोय शूटसाठी. स्टुडिओला जाणार आहोत आम्ही.
चला बसा. ती ओढणी राहिली ना याची पप्पा. हम्म वाजव वाजव. थांबा आता त्याला थोडं डायव्हर्ट कर. काना थांब थांब, काना बस तिथे बस.
ए तिथे बस,
ए काका रागवतील.
बस तिथे बस आता.
हम्म, करा विठ्ठल विठ्ठल करा.
करा विठ्ठल विठ्ठल.
ओढणी ओढणी नीट करून द्या. आ व्हेरी गुड. करा विठ्ठल विठ्ठल करा, विठ्ठल विठ्ठल.
तिकडे चालू करून द्या.
मांडी घाल बाळा, आज मांडी घाल.
विठ्ठल विठ्ठल कर कानू, विठ्ठल विठ्ठल.
कसं करतो रे विठ्ठल विठ्ठल?
कानू विठ्ठल विठ्ठल कर. ओ बापले, कला विठ्ठल विठ्ठल कला कला. व्हेरी गुड, कर कर. हस हस काना हस.
ए बापरे, किती छान करतो. अरे बापले. विठ्ठल विठ्ठल कर. कला कला कला. बापाला दे बेटा, फुल दे. बापाला फुल दे. हा दे बापाला फुल. टोपी थोडी मागे पाहिजे. हा दे बापाला फुल दे. दे का बापाला फुल. हा पाय पड बापाचं, पाय पड. घरी कसा पाय पडतो बापाचं? पाय पड, असं पाय पड. बापाचं पाय पड. काना काना, डोकं टेक बापाकडे, डोकं टेक. हा टेक टेक. ए बाबा, बापाला बाप्पा बाप्पा वाक वाक वाक. हम्म हम्म पटकन पाय. आमचा पूजा टेकणार नाही. वाव, त्याला एकच सण येऊ राहिली.
पण न न नाही ग ना.
ना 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 ना, सॉरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. इकडं बघ, इकडं बघ. <laughs> डोळे का असं करतो काना? विठ्ठल विठ्ठल कर.
हा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तर तुम्ही बघू शकता गाईज, लहान मुलांचे फोटोशूट करणं सोपी गोष्ट नाही आहे. ते खूप जास्त त्यांचे मूड सांभाळून घ्यावे लागतात. जयेश दादाने तरी छान फोटोशूट केला, मस्त छान छान फोटो निघाले आज कान्हाचे. कान्हाचा मूड नंतर खराब झाला होता, त्याला काही फोटो काढायचे नव्हते, तरी आम्ही केलं मॅनेज व्यवस्थित सर्व. त्यानंतर आम्ही कान्हाची कटिंग केली आणि आता निघालोय घरी जाण्यासाठी. आज आम्ही बनवतोय चुलीवर स्वयंपाक. असेच व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओंना लाईक करा, सपोर्ट करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.